फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण पोंगे बनवणार आहोत. हे बाजारात बाजारातही भेटतात आणि आपण घरी बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम हेल्दी अशी घरच्या घरी हे असं स्नॅक तयार होतं. तर आता सुट्ट्यांमध्ये मुलांना मधल्या वेळेत खाण्या देण्यासाठी आता आपले हे पोंगे तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे घरात आपलं भाकरींसाठी घेतलेलं असतं किंवा पापडांसाठी दळता येतं. तांदूळ धुवून सावलीत वाळवायचे आणि मग त्याचं पीठ तयार करायचे. ते एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतले, त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मी त्याच्यात फुल सोडा टाकलेला आहे. फुल सोड्याचा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर जो पोह्यांचा आपला चमचा आहे तर तो अर्धा चमचा मी फुल सोडा त्याच्यात टाकलेला आहे. तर तो फुल सोडा टाकल्यानंतर कोरडंच पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग कोमट पाणी कोमट पाणी जे घरात असेल तर तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि चांगलं असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्हाला दोन एक वाटी पिठाला दोन वाट्या पाणी लागतं, तर मी थोडं थोडंच टाकणार आहे अगोदर. जसं जसं पाणी लागेल तसं तसं ते पीठ मिक्स करणार आहे. आता बघू शकता तुम्ही, अगोदर मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे, तर मग नंतर पुन्हा ते कोरडं कोरडं असं वाटतंय. मग पुन्हा परत जे आपण राहिलेलं पाणी आहे ते पण टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं जसं मिक्स करता येईल त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. शक्यतो हे पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं, मळ एकदम घट्ट मळायचं, नरम मळायचं नाही. नरम मळालं तर प्रोसेस मस्त आपल्याला थोडं टाकून हे पीठ घट्ट मळायचं आहे. आता पुन्हा याला पाणी लागणार आहे, तर दोन वाट्यांमधलं जवळजवळ म्हणजे दीड वाटी पाणी लागलेलं आहे आणि थोडंसं पाणी उरलेलं आहे माझं. तर याच पद्धतीने आपण हे सगळं पाणी त्याच्यात टाकून घेणार आहे. मग त्या अर्थात अर्धी वाटी पाणी मी तसंच बाजूला ठेवलेलं आहे आणि दीड वाटी पाणी मी याच्यात टाकलेलं आहे आणि चांगलं आपल्याला घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं. सुरुवातीला ते हाताला लटकतं, जेव्हा आपण हे पीठ मळतो तर त्यावेळेस हाताला चिटकतं ते थोडंसं. पण मग एक सारखं जर तुम्ही मळत राहिले, जसं आपण बाजरीच्या भाकरीच्या वेळेस पीठ मळतो याच पद्धतीने तुम्ही जर जास्त मळत राहिले, कमीत कमी पाच ते सात मिनटं हे पीठ मळायला द्यायची आपल्याला, म्हणजे ते पीठ एकदम चिकन होईल आणि तुमच्या हाताला अजिबात चिटकणार नाही. मग ते न चिटकायला नाही लागलं म्हणजे चिटकत नाही आपल्या हाताला, मग समजायचं आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. एकदम असा एकजीव असा गोळा त्याचा तयार करायचा आहे आपल्याला. मग पाच मिनटं पुन्हा तो गोळा झाल्यावर तसाच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता हा पाच मिनटं मी झाकून ठेवलेला तर हा गोळा तसाच, आणि पुन्हा आता आपण तो थोडासा मळायला घेऊ. म्हणजे जो आपण त्याच्यात फुल सोडा टाकलेला आहे तो चांगला त्याच्यात जिरेल आणि व्यवस्थित असे आपले हे पोंगे तयार होतील, म्हणजे ते फुलायला मदत होईल. आता बघू शकता असं हे पुन्हा मी पाच मिनटं पुन्हा मळून घेतलेले आहे. मग आता याचे आपल्याला तीन गोळे तयार करायचे. आता याच्यात मी फूड कलर टाकणार आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्या कलरचे बनवू शकता, दोन तीन कलरचे बनवू शकता. तर माझ्याकडे दोनच कलर आहे, मग त्याच्यासाठी पिवळा कलर आहे आणि एक थोडासा लालसर कलर आहे. तर हे दोन कलर घेतलेले मी फूड कलर, जे आपण कुरडया पापडांना वापरतो ना तर तेच कलर घ्यायचे. तर मग तेच कलर घेतलेले आहे. त्याच्यात थोडंसं थेंबभर पाणी टाकायचं आहे आपल्याला, कलरमध्ये जास्तही पाणी टाकायचं नाही. आता एक साईडला पण इकडे लाल कलर टाकून घेतलेला आहे मी, एक साईडला पिवळा कलर टाकलेला आहे. थोडंसं थेंब थेंब पाणी टाकून म्हणजे तो कलर आपला मेल्ट होईल, त्याच्यात व्यवस्थित असं विरघळेल आणि आपल्या ह्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायला सोयीस्कर होईल. मग थेंब थेंब पाणी टाकून घेतलेले आणि त्याच्यातच आपल्याला हे पीठ पुन्हा चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला आपला कलर चांगला लागेल. अशा हिशोबाने तो गोळा चांगला चिकन होईपर्यंत आपल्याला मळायचा. जेवढं तुम्हाला मळता येईल ना तेवढं मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. आता बघू शकता पिवळा कलर आपला चांगला मिक्स झालेला आहे. मग याच पद्धतीने लाल कलरही आपला तो थोडंसं पा थेंबर पाणी टाकलं आहे मी त्याचे, पुन्हा याच पद्धतीने आपल्याला तो लाल कलरही आपला मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. ते लाल कलरच्या पिठाचा गोळा आहे, चांगला जेवढा मळता येईल त्याचा कलरही त्याला छान येईल असा. तर व्यवस्थित असा चिकन असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पिठात तो कलर चांगला मिक्स होईल. याच पद्धतीने सगळं असं मळून झालं आहे. ती दोन्ही तीन तीन गोळे आपले हे पूर्ण रेडी झालेले आहे, बघू शकता असे कलरचे. आणि तो एक आपण सफेदच ठेवलेला आहे. मग आता काय करायचं आहे, ह्या पुन्हा आपल्याला तो कलरचा गोळा थोडासा चांगला चोळून घ्यायचा आहे पोळपाटावर. पोळपाट लाटणं घ्यायचं आहे आणि थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं किंचित असं तेल लावायचं किंवा डिंकही लावू शकता तुम्ही, पण मी तेल लावलेलं आहे थोडंसं, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तेवढ्या त्याच्या गोळ्या तयार करू शकता. लाटी करून घ्यायची आपल्याला आणि ज्या पद्धतीने आपण पापड लाटतो तर त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचे. जाड बारीक, शक्यतो बारीकच लाटा, पातळच लाटा. जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं हे पीठ लावून, कोरडं पीठ लावून आपल्याला चांगलं पातळ लाटलं जाईल तेवढं पातळ लाटायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी एकदम असं पातळ लाटलेलं आहे. जशी आपण चपाती लाटतो त्याच्यापेक्षाही असं पातळ लाटलेलं आहे मी. जास्त म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं पातळ लाटायचं आहे आपल्याला. म्हणजे मग तुम्ही जर पातळ लाटलं ना तर तुमचे पोंगे एकदम असे मस्त असं क्रिस्पी आणि फुलतील पण चांगले. जाड जर लाटलं तर मग ते व्यवस्थित असे फुलणार नाही. तर आता बघू शकता अशा मधून दोन दोन इंचाच्या मी अशा लाईन कट करून घेतल्या, चाकूने साईडचे काट काढून घेतलेले त्यांचे अशा लांब लांब अशा पट्ट्या तयार करून घेतल्या. मग एक सिस पेन्सिल घ्यायची आहे, प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असले तर सिस पेन्सिल असतेच, किंवा एखादी काडी तर काडी घ्यायची, ते करून घ्यायची अगोदर आणि नंतर मग या अशा पद्धतीने त्या पेन्सिलला रोल करून घ्यायचे. ते पीठ आपण जे लाटून ठेवलेलं आहे तर ते असं रोल करायचे. बघू शकता तुम्ही असे पटकन असे आपले हे पोंगे तयार होतात. तर याच पद्धतीने असे रोल करून व्यवस्थित असे थोडंसं हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्यांचे काठ एकमेकाला चिटकून जातात आणि व्यवस्थित असं चिकन असं आपले हे पोंगे तयार होतात. म्हणजे त्यांचे काटही उडणार नाही आणि एकसारखे असे आपले हे पोंगे मध्ये बरोबर पेन्सिल आणि असं तयार होतात, छिद्रे किंवा होल होतात. पद्धतीने आपण लाटून सगळे पोंगे आपल्याला तयार करून घ्यायचे. थोडंसं रोल करून घ्यायचं आहे आणि नंतर मग हाताने असं दाबून घ्यायचं आहे. शक्यतो पुढच्या पुढचे आणि मागचं तोंड चांगलं दाबायचं आहे, म्हणजे ते तळताना उलणार नाही. नाही तर मग काय होतं, थोडंसं तोंड तुमचं दाबायचं राहून गेलं तर मग ते तळताना तसे मोकळे होऊन जातात.
आता बघू शकता हे अशाच पद्धतीने मी हे सगळे लाटून घेणार आहे आणि पुढची प्रोसेस करणार आहे. आता हे पोंगे जे आपले लाटून झालेले तर त्यांना काय करायचे, आपण कट करायचे. जसे आपल्याला जेवढ्या आकारात पाहिजे त्याच पद्धतीने आल्हाद चाकूने आपल्याला कट करून घ्यायचे. आता हे पीठ निब्बर मळलेलं असल्यामुळे ते कापायला एकदम सोपं जाते. तुमचं पीठ जर चिकट राहिलं आणि पातळ झालेलं असलं तर मग असे कापता येणार नाही ते. आणि थोडेसे असे हाताने रोल करायचे, असे मी दाखवले व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, म्हणजे मग लगेच त्यांचे जे तोंड एकमेकाला चिपकलेले राहतात ते मोकळे होऊन जातात. तर अशा पद्धतीने थोडंसं असं प्रेस केलं, थोडंसं रोल केलं का लगेच ते तोंड असे मोकळे होऊन जातात. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे पोंगे तयार करून घ्यायचे. तर जेवढे हो तुमच्याकडून शक्य होईल तेवढं थोडासा वेळ लागतो, पण पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही असे कट करू शकता आणि घरी पण तुम्ही असे मस्त पोंगे बनवू शकता. तर असे बघू शकता असे मी सगळे पोंगे तयार करून घेतलेले आहे. मग आता हे कट करून झालेले माझे हे पोंगे सगळे. आणि मग नंतर तुम्ही बघू शकता असे पांढऱ्या कलरमध्ये, लाल कलरमध्ये सगळे रेडी झालेले हे पोंगे. मग आता हे आपल्याला वाफायला ठेवायचे. तर आता हे तोंड बघा तुम्ही चिपकलेले, ते पण मी मोकळे केले. तर असे सगळे हे झाले. आपण गाळणी घ्यायची, एक गाळणीला तेल लावायचे आणि नंतर कढईमध्ये पाणी वाफायला ठेवणार आहोत, उकळायला पाणी ठेवणार आहोत. तुम्ही इडलीच्या भांड्यातही ठेवू शकता. हे गाळणीत ठेवणार आहे. गाळणीत कसं मोकळं मोकळं सोयीस्कर होईल आणि व्यवस्थित असे एकाला चिपकणार नाही आणि व्यवस्थित वाफवले जातील. तर अशा पद्धतीने मी वेगळे वेगळे रचून ठेवलेले. आता हे आपल्याला वाफायला ठेवायचे गाळणीमध्ये. पाण्याला उकळ आलेली आता बघू शकता. आता कढईमध्ये मी पाणी ठेवलेले आहे, त्याला चांगली उकळ आलेली. मग त्याच्यातच ही गाळणी आपल्याला ठेवून द्यायची आहे. आणि मोजून घड्याळाच्या काट्यावर तुम्ही मोबाईलला किंवा घड्याळाला टायमिंग लावून घ्यायचं. पाचच मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचे. झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावर आणि कमीत कमी पाच मिनटं फक्त आपल्याला वाफवायचे, त्याच्यावर वाफवायचे नाही. तुम्ही जर जास्त वाफवले तर मग तुमच्या सगळ्या पोंग्यांना तडे जातील, हे अगोदरच सांगते. त्याच्याने जास्त वाफवायचे नाही, मोजून पाच मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचे. आणि पाच मिनटं वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यांना एकदम अशी छान अशी चमक येते. तुम्हाला जर लक्षात नाही आलं का आपले झाले का नाही झाले तर त्यांना लगेच अशी चमक आलेली जी असे ट्रान्सपरंट होतात ते, मग त्याच्यामुळे ते लक्षात येतं लगेच आपले हे पोंगे रेडी झाले का नाही झाले. आता झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता आता पाच मिनटं झालेले तर लगेच त्यांच्या पिठाला त्या पोंग्यांना असा शायनिंग आलेली, चमक आलेली बघू शकता तुम्ही. एकदम छान असे दिसू राहिले. म्हणजे हे आपले पूर्ण वाफून झालेले. मग थंड होऊ द्यायचे आणि कमीत कमी आपल्याला दोन दिवस चांगले कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळून घ्यायचे. आता हे ओलेच आहे माझे, पण मी आता हे तुम्ही बघू शकता एकदम छान असे वाफवले गेले आणि चमकही खूप छान आलेली त्यांना. जे ताटात पीठ मळलेलं होतं त्याच्यातच मी ते पोंगे काढलेले. मग आता दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन दिवस चांगले कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर तर बघू शकता हे असे आपले पोंगे तयार झालेले, एकदम कडक वाळलेले व्यवस्थित असे.
अशा हाताने दाबल्यावर सुद्धा प्रेस होत नाही. दोन दिवस चांगले ते वाळवून घ्यायचे आपल्याला. मग आता तुम्हाला मी हे पोंगे तळून दाखवते. तर तळल्यानंतर बघू शकता तुम्ही की हे पोंगे आपले किती छान फुलतात आणि मुलांनाही घरी बनवलेल्या वस्तू आवडतील आणि मुलांना बनवून देण्यात एक वेगळाच आनंद असतो. तर बघू शकता किती असे मस्त फुलताय. तेल जास्त गरम करायचं नाही का जास्त थंडही ठेवायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे. आणि टाकल्याबरोबर लगेच थोडेसे हलवले का लगेच काढायचे. म्हणजे बघू शकता किती फुलताय ते पोंगे. जसे बाजारात मिळतं ना तसेच आपले हे पोंगे तयार झालेले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही पोंग्यांची जी रेसिपी ती नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपी आणि झटपट असे तयार झालेले आपले हे पोंगे. एकदाच बनवा आणि वर्षभर खा. असे मस्त आपले हे टेस्टी हे पोंगे तयार झालेले. तर बघा मुलांनी किती पटापट उचलून घेतलेले आणि पटापट संपवलेले असे हे आपले पोंगे तयार झालेले मस्त. तर नक्की ट्राय करून बघा.